नमस्कार भक्तांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो, यावर्षी मकर संक्रांतीबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे, तर ती सर्वांनी ऐकावी. ठीक आहे. तर चांगभलं चांगभलं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. भक्तांनो, यंदा मकर संक्रांती पिवळ्या रंगावर आलेली आहे, तर ही सर्वांनाच माहीत असेलच. तर यंदा मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आलेली असल्या कारणाने आपण हळद वापरावी का किंवा सोन्याचे दागिने घालावे का, हा प्रश्न सगळ्या महिलांना पुरुषांना पडला असेल. तर भक्तांनो, यावर्षी आपण मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे वापरावे किंवा कोणत्या रंगाचे कपडे वापरू नये, यावर्षी संक्रांतीला आपण कोणत्या फुलाचा गजरा चुकून देखील वापरायचा नाही. शिवाय भक्तांनो, कोणता टिळा आपल्याला लावायचा नाही, या दिवशी काय खाऊ नये, या दिवशी काय करू नये, काय करावे, या दिवशी कोणते दागिने आपल्याला घालायचे नाहीत, या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, लक्ष देऊन ऐका. ठीक आहे. शिवाय भक्तांनो, आपण शृंगार करत असताना कोणत्या रंगाच्या बांगड्या किंवा बांगड्या घालत असताना आणि कोणते आपल्याला नियम पाळायचे आहेत, त्या नियमाचे कोणत्या कशा पद्धतीने पालन करायचे आहे, ठीक आहे, तर ते आपण बघूया. संक्रांत, किंक्रात, भोगी, बोरण, नान अशी मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जेणेकरून तुमच्या मनामध्ये कोणताही गैरसमज उरणार नाही भक्तांनो. त्यामुळे भक्तांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझी सर्व माहिती मी माझ्या चॅनलवरती सोडलेली सर्व यूट्यूबची माहिती, जे काही मामांचे जी काय असेल ती माहिती तुमच्या मोबाईलच्या पर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगभलं, ओम सूर्याय नमः असं नक्की टाईप करून मला सांगा भक्तांनो. भक्तांनो, आपल्या हिंदू धर्मात भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांना साज शृंगारला विशेष असं महत्त्व असतं. कपाळावरचे कुंकू, गळ्यातलं मंगलसूत्र, पायातली जोडवी, हातातल्या लाखेचा चुडा हे बाईच्या रूपात भर पडणारं विशेष लेणं आहे, संस्कृती आहे भक्तांनो. इंग्लिश नववर्षामध्ये पहिला सण येतो तर तो म्हणजे मकर संक्रांतीचे हा सण पौष महिन्यामध्ये साजरा केला जातो भक्तांनो. पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य मकर राशीत येतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. ही एक देवी आहे आणि ही देवी दुसरी तिसरी कोणी नसून आई जगदंबेचं एक दुसरं रूप आहे. ठीक आहे. पण या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी भक्तांनो, या शुभ दिवशी शंकरासूर नावाचा राक्षसाचा वध केला होता. त्या राक्षसाला मारलं होतं.
त्यामुळे या देवीला संक्रांती असं देखील आपल्या या हिंदू धर्मामध्ये म्हटलं जातं. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी वेळेप्रमाणे वाहनावर बसून येत असते. तसेच संक्रांती मातेच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र देखील, हत्यारे देखील असतात. तर भक्तांनो, वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र नेसून आत येते. तर म्हणजेच वर्ष बदललं की देवीच्या वस्त्राचा रंग बदलतो. वाहन बदललं की भक्तांनो, वाहन बदललं की शस्त्र बदलतं. म्हणजे प्रत्येक वर्षी थोडाफार बदल हा संक्रांती देवीमध्ये कायम होत असतो. प्रत्येक वर्षी संक्रांती देवी एका वेगळं रूप धारण करून येत असते. संक्रांती देवीची एक छोटीशी गोष्ट सांगायची झाली तर भक्तांनो, तुम्हा सर्वांना तर ती मनापासून ऐका. फार वर्षापूर्वी शंकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडित असे, दमवत असे गोरगरिबांना. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप धारण घेतले आणि या संक्रांती देवीने शंकरासूरला ठार मारले भक्तांना आणि लोकांना सुखी केले. म्हणून सर्वांनी शक्यतो या दिवशी तिने घातलेले रंगाचे वस्त्र घालू नका असं आपल्या धर्मामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये भक्तांनो सांगितलेलं आहे. अशी त्यामागची छोटीशी धार्मिक आपल्या हिंदू धर्मातली महत्त्वपूर्ण ही गोष्ट आहे. तसेच भक्तांनो, दरवर्षी पंचांगामध्ये संक्रांती देवीचे वर्णन केलेले असते. ती कोणत्या वाहनावरती आलेली आहे आणि कोणत्या दिशेला आलेली आहे, कोणत्या दिशेकडे जात आहे, असे संपूर्ण वर्णन हे प्रत्येक वर्षी आपल्याला पंचांगामध्ये बघायला मिळत असतं. संक्रांती देवीने कोणते वस्त्र परिधान केलेले आहेत, देवीचं वाहन काय आहे, त्याला देखील अत्यंत महत्त्व आहे. परंतु हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते तर त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र, हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते तर त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र कपडे आपण या दिवशी परिधान करू नयेत असं सांगितलं जातं. तर ही पद्धत फार वर्षापासून चालत आलेली आहे. संक्रांत जवळ आली की प्रत्येक महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत नेमकी कशावर आलेली आहे आणि कोणता रंग आपल्याला यावर्षी पूर्णपणे वज्र करायचा असतो. भक्तांनो, यावर्षी बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 म्हणजे शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी दुपारी 2:39 सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. त्यामुळे पुण्यकाळ दुपारनंतर सुरू होईल. पूजेचा शुभ मुहूर्त दुपारी 2:49 ते संध्याकाळी 5:45 आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशरचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासा करता जायचं फुल घेतलेलं आहे. पायास भक्षण करीत आहे. सर्प जाती आहेत, लक्षात ठेवा. भूषणार्थ मोती धारण केला आहे. वार, नाव व नक्षत्र भक्तांनो, वार, नाव व नक्षत्र, वार, नाव व नक्षत्र याबद्दल तिने पोषक केलेलं आहे. यंदा मकर संक्रांतीत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहेत आणि ती वाघावर बसून येणार आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकून देखील नेसायची नाही. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपल्या धर्मामध्ये पिवळा रंग हा किती शुभ मानला जातो. सर्व देवी कार्यामध्ये हा रंग वापरला जातो. आपल्या धर्मामध्ये पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर असं देखील म्हणतात भक्तांनो. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यामध्ये, चांगल्या कामामध्ये पिवळा रंग हा जास्त प्रमाणात वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग जास्त प्रमाणात वापरला जातो भक्तांनो. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ आणि बृहस्पती यासारख्या ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना देखील प्रिय आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र, कपडे परिधान केल्याने आपल्या गुरुग्रह हा मजबूत होत असतो. भगवान विष्णूचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त आहे होत असतो. तसेच सौभाग्यातील दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील हळद, ज्या हळदीला जेवढं महत्त्व आहे तर तेवढं महत्त्व पिवळ्या रंगाला देखील आहे. त्यामुळे भक्तांनो पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. परंतु यावर्षी मकर संक्रांत जी आहे तर ती पिवळ्या रंगावरती आलेली आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाची साडी चुकून देखील नेसायची नाही भक्तांनो. या नियमांचं तुम्ही भक्तांनो पालन करा. जर तुम्ही या नियमाचं पालन नियमाप्रमाणे केलं तर भक्तांनो लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करेल. पण भक्तांनो त्या दिवशी तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता, कारण हिरवा रंग हा सौभाग्याचा रंग मानला जातो. ज्याची पहिली मकर संक्रांत आहे तर अशा मुलींनी देखील हिरव्या रंगाची साडी किंवा वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करावा. कारण की नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी जेव्हा लग्न होते तेव्हापासून ते प्रत्येक सणावाराला याशिवाय साखरपुड्याला असो, लग्नात असो, इतर कोणत्याही कार्यक्रमामध्ये हिरव्या रंगाची साडी देत असतात. सर्व लोक भेटवस्तू देत असतात, लक्षात ठेवा. त्यासाठी हिरव्या रंगाची साडी शक्य असेल तर तुम्ही नेसू शकता, नेसायचा प्रयत्न करा भक्तांनो. ठीक आहे. निळ्या रंगाचे, जांभळ्या रंगाचे, गुलाबी रंगाच्या या सर्व साड्या तुम्ही नेसू शकता भक्तांनो. कारण की मकर संक्रांत हा एकमेव सण असा आहे की या सणाला आपण आवर्जून काळ्या रंगाचे कपडे, वस्त्र परिधान करत असतो. कारण की या रंगामध्ये किंवा डार्क कलरच्या रंगामध्ये उष्णता जास्त प्रमाणात शोषून घेण्याची शक्ती असते, शक्यता असते. कारण की संक्रांती हा सण पौष महिन्यामध्ये येत असतो आणि या महिन्यामध्ये थंडी ही भरपूर प्रमाणामध्ये असते आणि संक्रांतीला आपण जर काळ्या रंगाचे कपडे घातले तर नक्कीच आपले शरीर उबदार राहत असते, आपले शरीर चांगले होत असते. तर त्यासाठी काळ्या रंगाचे कपडे देखील तुम्ही घालू शकता, परिधान करू शकता. परंतु पिवळा रंग हा तुम्हाला यावर्षी पूर्णपणे वज्र करायचा आहे, घालायचा नाही. 14 जानेवारीला मकर संक्रांत आलेली आहे, तर या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र चुकून घालायचे सुद्धा नाहीत भक्तांनो. याचं तुम्ही काटेकोरपणे पालन करा. भगिनींना सुद्धा मला सांगायचं आहे, या नियमाचं तुम्ही पालन करा. तर भक्तांनो, बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की यावर्षी पिवळ्या रंगावरती संक्रांत आली कारणाने आपण हळदी कुंकू लावावे की? तर हळदी कुंकू लावला तरी हळद ही पिवळ्या रंगाची असते, लक्षात ठेवा. तरी देखील आपण हळद लावू शकतो, कारण की देवीने केशराचा टिळा लावलेला आहे. त्यासाठी केशराचा जो टिळा आहे तर तो आपल्याला या दिवशी लावायचा अजिबात नाही. आणि आपण पिवळ्या रंगाच्या हळद वापरली तरी काही हरकत नाही. फक्त वस्त्रासाठी आपल्याला पिवळा रंग जो आहे तर तो वज्र करायचा आहे, म्हणजे वापरायचा नाही. ठीक आहे, तो केशराचा टिळा लावलेला आहे, त्यासाठी केशराचा टिळा न लावता आपण हळदी कुंकू वापरू शकतो. सणासुदीला भक्तांनो, बंधू आणि भगिनींनो, सणासुदीला आपण दागिने घालू शकतो, कारण की दागिन्याशिवाय आपला कोणता सण शृंगार हा कंप्लीट होत नाही, पूर्ण होत नाही. तर सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. तर संक्रांतीला भक्तांनो सोन्याचे दागिने घालावे का, असा प्रश्न देखील बरेच जण विचारतात. तर दागिने तुम्ही घालू शकता, कारण की हळदीचा दागिन्याचा हे कलर जरी पिवळा असला तर देखील फक्त आपल्याला वस्त्राचा जो रंग आहे तर तो पिवळ्या रंगाचा वस्त्र आपल्याला घालायचा नाही, हे आपल्या धर्मामध्ये सांगितलेलं आहे. सोन्याचे दागिने, हळद तुम्ही वापरू शकता. यावर्षी मकर संक्रांतीला संक्रांती देवीने मोती धारण केलेले आहेत, त्यासाठी म्हणून तुम्ही मोत्याचे दागिने जे आहे तर ते दागिने वापरायचे नाहीत. या व्यतिरिक्त भक्तांनो तुम्ही सोन्याचे दागिने वापरू शकता. संक्रांती देवीने वासाकरता जाईचं फूल घेतलेलं आहे, त्यासाठी भक्तांनो आपल्याला जाईच्या फुलाचा गजरा हा अजिबात घालायचा नाही. भक्तांनो, ज्या वस्तू देवीने घेतलेल्या आहेत, संक्रांती देवीने घेतलेल्या आहेत, त्या वस्तू आपण त्या दिवशी वापरायच्या नाहीत भक्तांनो. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घातला तर काय हरकत नाही, घातला तरी चालतो. फक्त भक्तांनो, बंधू आणि भगिनींनो, आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा घालायचा नाही, वापरायचा नाही. हातामध्ये बांगड्या घालत असताना आपल्या यावर्षी जेव्हा मकर संक्रांतीला बांगड्या घालू तेव्हा पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला अजिबात घालायच्या नाहीत. ठीक आहे, तर या व्यतिरिक्त तुम्ही हिरव्या काचेच्या बांगड्या आवर्जून घालू शकता. मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना हिरव्या काचेच्या बांगड्यासोबत लाखेची बांगडी, लाखेचा चुडा घालण्यात देखील अनन्य साधारण महत्त्व आहे. शक्य झाल्यास लाखेची एक एक बांगडी का होईना, अनन्य साधारण या लाखेच्या बांगडीला महत्त्व दिलेलं आहे. शक्य झाल्यास लाखेची एक एक बांगडी का होईना तुम्ही नक्की घाला. हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याला अनन्य साधारण महत्त्व दिलेलं आहे आपल्या धर्मामध्ये. तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी देखील काचेच्या हिरव्या बांगड्या आवर्जून घाला भक्तांनो. बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या देखील चुकून देखील तुम्ही घालू नका. पिचक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका, त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं. त्यासाठी पिचक्या बांगड्या असतील, बांगडी पिचकलेली असेल तर तुम्ही त्या हातातून दूर करा. बांगड्या घालत असताना आपण एका हातात 6 तरी एका हातामध्ये 7 अशी चढती बांगडी आपल्याला घालायची आहे. ठीक आहे, तर भक्तांनो अशाच बांगड्यांचे नियम देखील आपल्याला मकर संक्रांतीला पाळायचे आहेत. यावर्षी संक्रांती देवी जी आहे तर ती पायास भक्षण करीत आहे. म्हणजे पायास म्हणजे खीर, तर या दिवशी खीर आपल्याला चुकून देखील खायची नाही. ठीक आहे, तुम्ही कोणतीही खीर या दिवशी खाऊ नका, कारण की देवी जे करत आहे तर ते आपण करू नये असं सांगितलेलं आहे आपल्या धर्मामध्ये. त्यासाठी ती पायास भक्षण करीत आहे म्हणजे खीर खात आहे. त्यासाठी या दिवशी आपल्याला खीर घरामध्ये बनवायची नाही किंवा घरामध्ये आपल्याला खीर जी आहे तर ती खायची देखील नाही आणि बनवायची सुद्धा नाही. थोडक्यात भक्तांनो काय तर मकर संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र घालायचे नाहीत, हे महत्त्वाचं उपाय आहे. या व्यतिरिक्त इतर रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, हळद वापरू शकता, सोन्याचे दागिने वापरू शकता भक्तांनो. परंतु आपल्याला केशरचा टिळा लावायचा नाही किंवा मोत्याचे दागिने घालायचे नाहीत. बांगड्या घालत असताना भक्तांनो आपल्याला पिवळ्या रंगाच्या बांगड्या किंवा मेटलच्या प्लॅस्टिकच्या बांगड्या घालायच्या नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही इतर बांगड्या घालू शकता. गजरा घालत असताना जाईच्या फुलाचा गजरा वापरायचा नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे, कामविषयक सेवन करणे ही कामे तुम्हाला अजिबात करायचे नाहीत. या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल अशी कार्य आपल्याला चुकून देखील करायचे नाहीत. या दिवशी आपल्याला घरामध्ये मांसाहार बनवायचा नाही, मांसाहार खायचा नाही. या दिवशी कांदा लसूण देखील वज्र केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला अनन्य साधारण असं महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादींचे दान करू शकता. भक्तांनो, बुधवार दिनांक 14 जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल. तर बुधवार दिनांक 15 जानेवारी रोजी करी दिन म्हणजे किंक्रात हा सण देखील साजरा केला जाईल. फार वर्षापासून शंकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार दमवत होता. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले आणि या संक्रांती देवीने शंकरासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केली संक्रांती देवीने. लक्षात ठेवा, मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रात म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, तर हिंदू पंचांगामध्ये हा सण करी दिन म्हणून देखील ओळखला जातो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही, तर या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही किंवा या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ साजरा करतात. या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये असं देखील सांगितलं जातं. किंक्रांतिकेला भोगीच्या दिवशी केलेली भाकरी राखून ठेवली जाते आणि ती शिळी भाकरी खाल्ली जाते. केर कचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी असं देखील सांगितलं जातं भक्तांनो. तसेच दुपारी हळदी कुंकू करतात. अशा काही प्रथा देखील किंक्रांतीला महाराष्ट्रामध्ये पाळल्या जातात. तसेच या दिवशी बेसनाचे धिरडे करून खाण्याची देखील प्रथा आहे. किंक्रांतीच्या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करू नये, लांबचा प्रवास करू नये, देवाची पूजा करून गोडधाडाचा किंवा गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. लक्षात ठेवा, देवाला नैवेद्य द्यावा. घरामध्ये भांडण तंटा करू नका, वादविवाद करू नका, मन शांत ठेवावे. शांत चित्त ठेवून सर्वांशी आदराने भक्तांनो वागावे. कुलदैवताचा व देवाचं पूजन तसेच नामस्मरण भक्तांनो करावे, नामजप करावा. ही काही कामे किंक्रांतीच्या दिवशी करावीत किंवा काही कामे वज्र करावीत. यंदा 2025मध्ये 13 जानेवारीला मंगळवारी भोगी हा सण साजरा केला जाईल. सॉरी, 2026मध्ये. भोगी शब्द भुंज या धातूपासून बनला आहे. याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे. भोगी हा आनंदाचा उपभोगाचा सण म्हणून देखील ओळखला जातो आणि साजरा केला जातो भक्तांनो. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकवावी म्हणून प्रार्थना केली जाते, अशी मान्यता आहे भक्तांनो. वर्षानुवर्षे बळीराजा आपल्या शेतातून अशीच पिकं काढत राहू आणि या पृथ्वीच्या माणसांची किंवा प्राण्यांची भूक भागवत राहू अशी प्रार्थना देखील भोगीच्या दिवशी करतात भक्तांनो. आपल्या धर्मामध्ये भोगी हा सण हेमंत ऋतूमध्ये येणारा सण आहे. या दिवसामध्ये शेतामध्ये <coughs> शेतामध्ये धनधान्य भरलेलं असतं, त्यामुळे आहारातील त्याचा तितकाच चविष्ट पद्धतीने वापरला जातो. ठीक आहे. तसेच भक्तांनो, म्हणून या दिवशी भोगीचे स्पेशल मिक्स भाजी तयार केली जाते. महाराष्ट्रात काही ठिकाणी या भाजीला खिंगाट असं देखील म्हटलं जातं. या दिवसात उपलब्ध असणारे आणि शरीरात उष्णता वाढवणाऱ्या अनेक पदार्थाचे यामध्ये समावेश केलेला असतं. तीळ लावलेले बाजरीची भाकरी, खरडा, सर्व शेंग भाज्या, पावट्यांचे दाणे, वांगी, बटाटा अशा काही सर्व भाज्या मिक्स करून त्याची भाजी करून भोगी केली जाते आणि खाल्ली जाते. असा हा भोगीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीपासून ती रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू साजरा केला जातो. घरात बाळ जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीचं खूप महत्त्व असतं. या दिवशी लहान मुलांना भोरनाणं घातलं जातं. परंपरेनुसार भक्तांनो, ज्या मुलीचे नुकतेच लग्न झालेले आहे म्हणजेच नवविवाहित हलव्याचे दागिने घालून सजवतात. त्याचप्रमाणे लहान मुलांना सुद्धा काळे कपडे घालून हलव्याचे दागिने घातले जातात. हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. बाळांचा जन्म झाल्यानंतर भक्तांनो, बाळांचा जन्म झाल्यानंतर हा सण अत्यंत उपयुक्त मानला जातो, लक्षात ठेवा.
ठीक आहे भक्तांनो, तर अशाच प्रकारची माहिती, भक्तिमय संदेश, बाळूमामांचे जे काही सणासुदीचे जी इम्पॉर्टंट महत्त्वाची माहिती असते ती तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या यूट्यूबपर्यंत येण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलाईकचं बटन दाबा. भक्तांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून मी आभार मानतो. श्री बाळूमामा प्रसन्न, बाळूमामाच्या नावानं चांगभलं.